तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला नवीन एका व्लॉगमध्ये. तर आपले आता चांगले यूट्यूबला सबस्क्रायबर झालेले आहेत 26 एक हजार आणि इंस्टाग्रामला तर आपण मार्केटच गाजून टाकलं डायरेक्ट, म्हणजे आता 35,000 होतीलच लवकर. तर आलोय वावरात. लखू भाऊ, काय चाललंय?
काही नाही, पाणी भरायचे.
पाणी भरायचंय का?
हा.
चाल ना मग, जोडून दे मला.
हा.
तर पाणी भरायला मी जाणार आहे, पण लखू भाऊ आपल्या कायम संग राहते. आता ते जोडून देणार आहे आपल्याला पाणी वगैरे. चला चलो. अजीनो श्याम शहनशाह ओ परवारगा नाहेशा नादेशा सलामत रहे. लकू, ये आता इथं पाच काय चालू रे? मुरगासच आहे का? आयला नेमकी आता पाऊस नाही, आता ऊस कवा लावायचा? हा.
पाटाला आल्या.
कवा पाटाला पाणी यायचं? तर मित्रांनो, पाणी संपलेलं आहे आपलं. पाटाला कधी पाणी I don't know, म्हणजे आम्हाला माहीत नाही. पाणी सोडा, पाणी सोडा, पाटाला पाण्याची गरज आहे. लखू, ये आपला हा प्लॉट आहे, आता ह्यो कधी निघन?
ह्यो अर्धा इकडचा गावठी आहे, तिकडे लाल आहे.
आता
आता ह्यो लवकर लेट निघाला आणि तो लवकर निघाला आता लगेच.
कोण, तिकडचा ना?
हा.
हा लवकर निघन का तो लवकर निघेल?
तो निघाल लवकर आणि ह्यो नंतर.
हा, मग असं म्हण ना तू डबल, म्हणजे हा अजून टाइम आहे याला आणि तू म्हणतोय. तर मित्रांनो, आपली कांदे आता हे लाल आहे नाही का, हे लाल आहे आणि हे गावठी. पहा केवढा प्लॉट आहे. कष्ट कष्ट आणि कष्ट, फक्त कष्ट आहे का नाही लखन भाई? हे गाजर अजून काय खायला आहे ना काय आणलं? आता पाहू कधी येते. बुडख्यात आता येईन आहे ना रे, बी येईन ना. किती दिवस लागन बियाला? महिना जाईल, महिन्यात. तर गाजर आता गायनला घालायची आणि बुडख्या या बी आपल्याला कांद्याचं बी पुढच्या वर्षी पाऊस झालो ओके मध्ये. काय रे, धरा पाणी घ्या. आपण इकडं पण एक प्लॉट केलाय का रे? तर मित्र, हा बी एक प्लॉट आहे कांद्याचाच आहे. आणि हे कोणते कांदे लखू, गावठी का लाल आहे? हे गावठी आहे. हे बा लावलेली आहे त्या, याला वेळ आहे अजून. लखू ना बारा खोललेलं आहे. हे बा. अजीनो श्याम शहन. ए, पाणी मोटर चालू आहे का? तर मोटर चालू आहे मित्रांनो, त्यामुळे असं होतंय. लकू आता लवकरच हवेत उडण्याची शक्यता आहे, कारण पाण्याचा प्रेशर. लकू भाऊ, लकू भाऊ, दामानी लकू भाऊ. असं कुठे हे पाणी मग कसं निघत आहे पाय. व्यवस्थित एक नट खोल नाही तर.
लखू भाऊ म्हणतोय असंच पाणी भरा, पण ते चुकीचं आहे मित्रांनो. पाणी येतंय इकडं, पण मग ते बरोबर नाही येत नाही ना. हा दे करून चालू. ओके. लखून आपल्याला आहे ना खोर म्हणजे बार लावून दिलं, पाणी लावून दिलं आणि तो आता चाललाय. ढळाला का घरी?
हा.
चालला का?
हा.
तर धन्यवाद लखूजी. पोरांना आपलं पाणी लावून दिलं ना, आता आपल्या जबाबदारी का तिथं आपल्या बुडख्या आणि गाजरांना पाणी भरून घेणं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक ठोका, सबस्क्राईब करा, सरप्राईज नाही सबस्क्राईब करा. आणि बाकी व्हिडिओला प्रेम द्या ना आम्हाला प्रेम द्या, काय विषय नाही. चलो.